नमस्कार प्रेक्षक सी न्यूज पुणे वृत्तदर्शन गेल्या तीस वर्षापासून पुणेकरांचा बुलंद आवाज असणारी वृत्तवाहिनी पुणे वृत्तदर्शन पुण्यातील एका जमिनीचा घोटाळा माहिती अधिकार कार्यकर्ते यांनी आज पत्रकारांसमोर पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केला नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांच्याच शब्दात आपण जाणून घेऊ ही जी जागा आहे ज्याच्यावर अनंता वन नावाने एक प्रकल्प उभा करण्यात आलेला आहे ही मूळ जागा डेक्कन शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशन ही एक धर्मादाय संस्था आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करण्यासाठी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे या संस्थेची शिवाजीनगरला मेट्रो स्टेशनच्या समोर सुमारे तीन हजार स्क्वेअर मीटर म्हणजे तीस हजार स्क्वेअर फूट जागा आहे या जागेपैकी काही भाग हा लीजने द्यायचा संस्थेने ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी प्रयत्न चालू केले त्यानंतर कंपनीने ब ये ही संस्था त्या धर्मादाय संस्थेने ही जागा भाड्याने देण्यासाठी एक टेंडर मागवली त्याच्यामध्ये काही लोकांनी टेंडर भरले त्याच्यामध्ये दौन शुगर असेल जय इन्फोटेक असेल किंवा कल्पतरु कल्पवृक्ष प्लांटेशन असेल या कंपन्यांनी ते टेंडर भरलं परंतु याच्यातले जे डायरेक्टर्स आहेत ते जवळपास सगळ्या कंपन्यांमध्ये समानच आहेत म्हणजे आत्ता किंवा नंतर अशा पद्धतीने त्यामुळे ह्या टेंडर प्रक्रियेच मुळात गडबड होती परंतु तो भाग आपण आला आहे ठेवला तरीही त्यानंतर डी एस टी एने या जागेच्या लीज करारासंदर्भामध्ये चॅरिटी कमिशनरकडे परवानगी मागितली त्यानुसार चॅरिटी कमिशनरने या जागेपैकी साठ हजार पंधरा हजार स्क्वेअर फूट जागा इस साथ लीज ने देने अच्छा ही साठ वर्षाने लीजने न देण्याचंही परवानगी दिली परंतु क या संदर्भात जे लीज झालं त्याच्यामध्ये सेल डी सेल असा उल्लेख करण्यात आला जो पूर्णपणे पुर्ण चुकीचा आणि बेकायदेशीर होता त्यानंतर कल्पवृक्षने कल्पतरुणे कल्पवृक्ष प्लांटेशन याच्यावर एक प्रकल्प उभा केला आणि फक्त लीजची परवानगी असतानाही यातली अनेक मोठी जागा ह्याचा विक्री करार करण्यात आला जो पूर्णपणे बेकायदा होता त्यातच आता महारेराची ऑर्डर जरी आज आपण बघितलं रेराच्या वेबसाईटवर तरी या संस्थेचं जे कल्पवृक्ष प्लांटेशनचं अकाउंट हे महारेरानं सीज केलेलं आहे इथं कुठलाही करार किंवा साठेगत करायला मनाई केलेली आहे असं असतानाही अगदी अलीकडे अलीकडे राज्याच्या उपमुख्यमंत्री ज्या पक्षाचे नेते नेतृत्व करतात त्या पक्षाने म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काही दिवसांपूर्वी तिथं ऑफिस सुरू केलं आता ते ऑफिस कसं सुरू केलं वगैरे हा आणखी वेगळाच मुद्दा आहे परंतु या संदर्भात आता त्या सर्वांनी खुलासा केला पाहिजे शिवाय मुनभा प्रकरणामध्ये ज्यावेळेस दोन हजार एकवीसला शीतल तेजवानीने एक अॅग्रीमेंट करून पॉवर ऑफ पॅटर्नी पार पवारांनी दिली त्याच्यामध्ये जो साक्षीदार होता साहिल प्रधान त्या साहिल प्रधानला ह्या कंपनीच्या वतीने पालिकेशी करार करणं वगैरे हो काहीसाठी पॉवर ऑफ पॅटर्नी देण्यात आलेली आहे याचाच अर्थ हे सगळं संगणमत करून चाललेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या जागा लुबाडण्यासाठी काहीतरी षडयंत्र रचण्याचा हा प्रकार आहे असा आमचा संशय आहे मुनबा प्रकरणामध्ये आम्ही सांगितलं होतं की तुम्ही ब हे प्रकरण काय आयसोलेटेड एकच असे लक्षातला भाग नाही अशा आणखी असण्याची शक्यता आहे त्यामुळे त्यांची चौकशी करावी परंतु शासनाच्या चा चौकशीमध्ये अजून काय मुंढवा लँड आणि मुंढव्याची चौकशी नीट चालू नाही काय आढळून येत नाही परंतु ही डॉक्युमेंट्स राष्ट्रवादीने ही जागा घेतल्यानंतर आमच्या निदर्शनास आली ती पब्लिक डोमेनमधली डॉक्युमेंट आहे आणि हा मुद्दा सगळ्या समोर आणला आहे शासनाने आता शासनाने मग म्हणजे कोणाकडे मागणी करायची हाच आमचा खरा प्रश्न आहे कारण स्वतःच काही ब शासन करत नाही तरी पण कायद्यानुसार शासनाकडेच जे ह्याच्यावर कारवाई करणे गरजेचं असल्याने ती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे गेले काही दिवस राष्ट्रवादीचे जे काही आरोप चाललेत एकमेकावर राष्ट्रवादी आणि एक भाजप अगदी भाजपचे अध्यक्षसुद्धा म्हणतात की आम्ही जर बोललो तर अडचणीचं होईल म्हणजे त्यांना अडचणीचं होऊ नये राष्ट्रवादीला म्हणून तुम्ही गप्पा आहात का याचाच अर्थ तुमचं संगणमत चाललं आहे जी डॉक्युमेंट्स विजय कुंभारसारख्या एखाद्या बाहेरच्या माणसाला उपलब्ध आहेत ती एका राष्ट्रीय पक्षाला किंवा पक्षाच्या अध्यक्षांना त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या यंत्रणेला उपलब्ध नाही असं म्हणता येणार नाही याचाच अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस असेल अजित पवार गट किंवा भाजप असेल त्यांची ही नुरा कुस्ती आहे हे नुसतं आपल्या लढल्यासारखं करतायत प्रत्यक्ष लोकांना दिसेल लोकांना भावेल लोकांच्या लक्षात येईल लोकांना वाटेल की कायद्यावर विश्वास ठेवावा अशी कारवाई होताना दिसत नाही